सर्व शिवभक्तांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Nageshwar Zunga या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत cabinetmantri संजयजी बनसोडे साहेब यांचं सत्संगाविषयी मनोगत. Nageshwar Zunga या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
सुख संसारात काय मागू गुरुराया तुझ्या मंदिरात, काय मागू गुरुराया तुझ्या.
कारण तुम्ही satsang ऐकून समाजाला दिशा, प्रेरणा, हुशार करण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करत असता. आणि मीही सातत्यानं अनेक वर्षापासून सत्संगाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहत असतो. चांगले विचार जर डोक्यामध्ये गेले तर चांगलंच काम त्या ठिकाणी होत असतं. म्हणून मी महाराज काल सुद्धा भालकीमध्ये गुरुकुलमध्ये जाऊन आलो. आता इथं धनश्रीताई बसले, त्यांचा मुलगा का मुलगी इथून मुलगा इथंच होता, मला भेटला, माझ्यासोबत फोटो काढला. अनेक आपल्या महाराष्ट्रातील, लातूर जिल्ह्यातील, उदगीर परिसरातील मुलं त्या ठिकाणी होती. महाराजांचं कौतुक, अभिनंदन, आभार करावं तेवढे कमी आहेत. पण मी काल बघितलं अहो की खरंच पट्टुदोरी पट्टू दोरू काय पट्टू देवरू आप्पांचं खरं तर मी उदगीर विधानसभा मतदारसंघातील तुम्हा सर्वांच्या वतीनं त्यांना सलोट करावं असं वाटतं. काय अद्भुत काम केले त्यांनी. बरं, हे काय खूप वर्षापासून नाही, जसं महाराजांनी कमी कालावधीमध्ये आज आपल्या पूर्ण परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं जसं शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी काम केलं, तसं शंभुलिंग महाराज त्या ठिकाणी काम करतायत. तसं त्या भागामध्ये मी एका लग्न कार्यासाठी गेलो होतो. त्यांनी सांगितलं, आप्पा की तुमचं नाव मी खूप ऐकले संजय, आणि तुला कसल्याही परिस्थितीमध्ये गुरुकुलच्या मठामध्ये तू आला पाहिजे. आता ते देवाचे अवतार आहेत, त्यांचा शब्द आपण नाही म्हणू शकत नाही. पुढे अनेक कार्यक्रम होते माझे, ईश्वराने सगळे कार्यक्रम स्टॉप केले. जिथं पाच मिनिटाकरता मी जाणार होतो तिथं अडीच तास मी त्या रमलो. आपण धर्म संस्काराचं काम तर त्या ठिकाणी केलंयच, पण शिक्षण ज्ञान देण्याचं काम प्रचंड मोठं त्या ठिकाणी केलंय. कुठल्याही सरकारचा एक रुपया न घेता आज तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, साठ एकर मध्ये नयनरम्य असला परिसर त्या ठिकाणी निर्माण त्या ठिकाणी केले. आणि तेच धागा पकडून आपले डॉक्टर shambhulingshivacharyamaharaj आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून मी महाराजांना आता विनंती करणार आहे की महाराज, आपण आता हावगी स्वामी मठाला तर आपण फार पुढे नेला, अनेक आता तुमच्या तुमच्या सहकार्यामुळे आपण लिंगायत भवन आपण उभा केलं, रेणुकाचार्य संस्कार भवन आपण त्या ठिकाणी उभा केलं, अन्य काही गोष्टी आज आपण त्या ठिकाणी उभा करतोय. आज मी स्वतःला भाग्यवान समजतो की आणि त्याच कार्यक्रमामध्ये भूमिपूजनाच्या महाराजांनी मला आदेश दिला की संजय थोडंसं रिपेअरिंग करायचं. मी सांगितलं रिपेअरिंग नाही, आता सगळं नवीन, आपलं उदगीर जसं नवीन नवरीसारखं नटलंय ना तसं सगळं नवीन नवीन बनवायचं. आणि म्हणून आज महाराजांच्या आशीर्वादाने, हावगी स्वामीच्या आशीर्वादाने खूप काही काम त्या ठिकाणी व्हायला लागले. महाराज, म्हणून मला तुम्हाला हात जोडून आता विनंती करायची तुम्हाला, अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प बीदर जिल्ह्यामध्ये असेल, तुम्ही उदगीर लातूर जिल्ह्यामध्ये असेल, अनेक करताय. आता आपण जरा शिक्षणाकडे वळूया. तुम्हाला कोट्यवधी रुपयाचा निधी सी एस आर मध्ये उपलब्ध उपलब्ध करून देतो महाराज मी. त्या सगळ्या माझ्या भगिनीच्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी सांगतो, कोट्यवधी रुपयाचा निधी, आणि तुम्ही ते करू शकता. तुमच्यामध्ये तेवढी शक्ती आहे हे मला माहिती आहे. आज धर्मकार्य आपण खूप करतोय आणि ती गरजच आहे आणि ते केलंच पाहिजे, पण त्याच्यासोबत आता शिक्षणाची जोड त्या ठिकाणी आपण दिली पाहिजे. हावगी स्वामीच्या मठाच्या अंतर्गत अनेक संस्था तुम्ही पार के जी पासून पी जी पर्यंत त्या ठिकाणी तुम्ही चालू करा. त्याला जिथं जे मदत लागेल सुनीलजी, ती सगळी मदत हा संजय बनसोडे त्या ठिकाणी करेल. मला भरपूर तुम्हाला सांगतो. काल माझे खरे डोळे उघडले धनश्रीताई, काल खरं डोळे उघडले माझे. अरे आपण करतोय काय, कशासाठी जगतोय, काय आपण जन्म कशासाठी आपल्याला मिळालेला आहे, खूप शिस्त आहे. आणि म्हणून मला जीवनामध्ये येऊन आपण काहीतरी केलं पाहिजे ह्या उद्देशानं तुम्ही मला निवडून दिलात. पाच वर्ष मी रात्रचा दिवस करून चार साडेचार कोटी रुपये आपल्या मतदारसंघात आणले आणि आपला उदगीरचा चेहरा मला बदलला आणि सगळ्या दळणवळण व्यवस्था चांगली करून दिली. आज माझी ताई सांगत होती की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही खूप मोठा सोडवलाय. माकाताई, आपण लिंबुटीचं पाणी शहरात आणलं आणि ग्रामीण भागामध्ये भारूडचं पाणी आणलं, सहाशे कोटी रुपये खर्च करून. आज अंडरग्राऊंड ड्रेनेज करणार आहोत आपण. जेवढे रस्ते आता त्या पाईपलाईन खराब झाले तेवढे रस्त्याचा मी मास्टर प्लॅन, डीपी प्लॅन तयार करून तुम्हाला पूर्ण चकाचिक रस्ते करून देण्याची जिम्मेदारी माझी त्या ठिकाणी आहे. एक स्वच्छ शहर, एक हरित शहर करण्याचं स्वप्न माझं त्या ठिकाणचं आहे, पण तुमची साथ मला त्या ठिकाणची हवी आहे. आज महाराजांनी सांगितलं, खरं तर महाराज मी तुमचं ऐकायला आलो होतो. रोज भनभन भनभन भनभन, हे काम ते काम ते काम हे काम. इथं आल्यानंतर तुमच्याकडून थोडंसं ऐकल्यानंतर मन शांत होतं, समाधान वाटतं. तुम्हाला बघितल्यानंतर समाधान वाटतं. अजून एक पोटात सकाळपासून अन्नाचा कण सुद्धा नाही, म्हणून मी सांगितलं की मी इथं माकाताईची खीर खाऊन जाणार आहे. का असते माकाताई, खरं सांगतो, तुम्ही सर्वजण माझ्या बहिणीवाला आहात, तुम्हाला विनंती आहे की काय झालं, तुम्ही सगळ्यांनी मतं दिले, पण काय ते आमदार खासदार झाले आणि ते कुठेतरी स्वतःचाच स्वार्थ बघून मोठे झाले. की माझे तर आईवडील नाहीत, माझे आईवडील तुम्हीच आहात आणि त्यांना तर मी घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकलो नाही. तुमच्या रूपानच हे सगळं घडणार आहे आणि मी कुठल्या स्वार्थीपोटी करणार नाही, हेही या पवित्र स्थानातून मी तुम्हाला सांगतो. मी अनेक दिवसापासून महाराजांना सांगत होतो की आपल्याला हे करायचंय. महाराज म्हणले की अयोध्येचं मंदिर होऊ द्या, आपण नंतर जाऊ. आता आपल्याला अठराशे लोकांची टीम तयार केली होती आम्ही. ट्रेन पण आम्ही अनेक दिवसापासून आम्ही बुक करायचा प्रयत्न केला होता, पण अनिताताई काय म्हणताय ट्रेन मिळत नाही. ते म्हणले की सहा महिने अगोदर ट्रेन बुक करावं लागतं आणि त्या ट्रेनचा रूट त्या ठिकाणी ठरवावा लागतो, कारण सिग्नल असतात, स्टेशन असतात, प्रवासी मालगाड्या त्या ठिकाणी असतात, त्याच्यामुळे खूप त्याला सहा महिन्यापूर्वी जर ट्रेन बुक केली तर त्या ठिकाणी होणार आहे. पण महाराज म्हणले की नाही, तुम्ही शब्द दिलाय, हे माझ्या सगळ्या बहिणी तर मला बघितलं की कधी काशी, आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आता महाराजांनी प्लॅन केलाय की नऊशे महिलांना पहिली ट्रिप, आपल्या महिलांना पहिली ट्रिप महाराजांनी कसा प्लॅन केलाय मला माहित नाही. मला आता थोड्यानंतर सुखदाची खीर खाल्ल्यानंतर मला मी थोडंसं एक तास मी त्यांच्यासोबत बसणार आहे. आणि नऊशे आपल्या भगिनी पहिल्यांदा, मग त्यात युवक असतील, महिला असतील, सगळे असतील, पहिली नऊशेची टीम आपण त्या ठिकाणी जाऊ देऊ. आणि त्याच्यानंतर
त्याच्यामध्ये व्यवस्था शंभर युवक मंडळी आहे.
राहू द्या ना, ते तुम्ही करा, तुम्हाला जे काय लागेल माझ्या आई वडिलाच्या आणि सगळ्या जनतेच्या स्मरणार्थ मी सगळं करून देण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे.
आणि म्हणून कोणीही माझी भगिनी, माझी माता, कोणीही नाराज व्हायचं नाही. ते तुम्हाला ना पुण्य तर लागणारच आहे, पण मला जास्त पुण्य लागणार आहे. माझं स्वप्न आहे तिथं सुद्धा एक भव्य दिव्य आंतरराष्ट्रीय दर्जाचं तिथलं स्मारक आपांचं व्हायला पाहिजे, हे माझं मानस आहे. आणि ते करण्याचा प्रयत्न मी असेल, नितीन गडकरी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आम्ही सगळेजण मिळून आम्ही ते करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि हाही शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि परत एकदा अतिशय चांगला सत्संगाच्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी येता आलं. आपा परत विनंती हात जोडून तुम्हाला करतोय. आणि जोपर्यंत मी आहे, जोपर्यंत मी आहे, असू नसू त्या पदावरती, तोपर्यंत सगळी मदत मी करणार आहे तुम्हाला. कारण तुमचं कार्य मी बघितलंय, निस्वार्थी भावनेने तुम्ही काम करता. आज मी बघितलं तिथं आपांचं, पट्टेदार आपांचं, अहो, वाईट वाटतंय, मनाला वेदना होतो त्या कामाला. एक दिवसाचं बाळ महिला टाकून येतात, ते सुद्धा बाळ उचलून आणून त्या मठामध्ये तिथं पोचलं जातं. काय गोंडस काल बाळ, मी स्वतः हातात घेतलं त्याला. अपंग मुलं, ज्याला बोलता येत नाही, ज्याला चालता येत नाही, त्याला सुद्धा हे पुण्याचं काम आहे हो. आज हे आमदार मी फिरतोय ना, कशासाठी फिरतोय? मला ईश्वराने ड्युटी दिली, हे ड्युटी आहे माझी, सर्व्हिस आहे. जर मी सर्व्हिस प्रामाणिकपणे काम करत असाल तर माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आज cabinetmantri आहे. आपल्या लातूर जिल्ह्यातला मला तुम्ही सांगा, एक साधा कार्यकर्ता कोण cabinetmantri झाले हो? कोण झालाय का?
आमदार होऊन काय केलं तर? काय केलं? चक्क संत माझं वय झालं साठ वर्ष झालं.
लक्ष्मी आई, मी कुणावर कधीच टीका करत नाही, मी त्यांचे आभार व्यक्त करतो.